नाशिक शहरातील वाढत्या गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी पोलिसांनी अण्णा, भाई, भाऊ, बॉस अशा टोपण नावांनी ओळखल्या जाणाऱ्या गुंडांविरुद्ध मोठी मोहीम सुरू केली. या कारवाईनंतर शहरातील अनेक गुंडांनी आश्रयासाठी इतर ठिकाणी पलायन केल्याची माहिती समोर आली आहे. अशातच आता धमकीच्या आशयाचे रॅप सॉन्ग आणि रील्स पोस्ट करून नागरिकांमध्ये दहशत निर्माण केल्याप्रकरणी माजी नगरसेवक पवन पवार आणि आणखी चौघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. मिळालेल्या माहितीनुसार, "आमचं साम्राज्य आहे, कोणी लागत नाही नादी" अशा शब्दात धमकीचा आशय असलेले रॅप सॉन्ग आणि व्हिडिओ रील्स सध्या सोशल मीडियावर पोस्ट करण्यात आलेत. या पोस्टमधून शहरात भीतीचं वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न केल्याचा आरोप आहे. या प्रकरणी पोलीस नाईक योगेश रानडे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून नाशिक रोड पोलीस ठाण्यात पवन पवारसह चौघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. या गुन्ह्यामुळे माजी नगरसेवक पवन पवार यांच्या अडचणीत आणखी वाढ झाली आहे. या प्रकरणाचा पुढील तपास वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार संदीप कुराडे करत आहेत. नाशिक पोलिसांच्या या कारवाईनंतर गुंडगिरीला थारा देणाऱ्यांमध्ये प्रचंड खळबळ माजली आहे. The police news bureau, Nashik.